आज आपण दुधी भोपळ्याचा खमंग असा पदार्थ बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे हा एक मीडियम आकाराचा दुधी भोपळा घेतला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आधी आणि देठाकडील भाग आणि हा इकडचा भाग कट करून घ्यायचा. भोपळा कट केल्याच्या नंतर किंवा कापल्याच्या नंतर नक्की चेक करून बघा, कडू असला तर अजिबात घेऊ नका आणि जर कडू नाही लागला तरच भोपळा घ्यायचा आहे. मग तो भाजीला घेत असाल तरी पण आणि कोणती दुसरी रेसिपी बनवत असाल तरीसुद्धा. आता हा भोपळा आपण किसून घेणार आहोत. तर इथे जाड किसणी घेतली आहे मी आणि सालासकटच घेणार आहे मी, कारण हा कोवळा आहे बघा, याचं साल काढायची गरज नाही आहे. तर आपण किसून घेणार आहोत. ही रेसिपी बनवायला कमी साहित्य लागते बघा, खूप म्हणजे असं जास्त साहित्य लागत नाही आणि आपल्या घरात सर्व साहित्य असतंच, त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान खमंग अशी लागते. तर हा अशा पद्धतीने जाडसर किसून घ्यायचा आहे. भोपळा आपण किसून घेतला आहे. आता ह्यामध्ये टाकण्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर या मिक्सरच्या जारमध्ये आपण बारीक चिरलेला किंवा असा कोथिंबीर टाकायचा, भरपूर हिरवी मिरची टाकायची आहे. लहान मुलांसाठी करत असाल तर थोडी कमी टाकली तरी चालेल. लसूण टाकायचा, कारण मोजकं साहित्य असल्यामुळे हे जे साहित्य घेत आहोत आपण ते भरपूर प्रमाणामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून या पदार्थाला चव जास्त येणार. जिरं टाकायचं, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं याचा आपण भरड करून घेणार आहोत. आता हे भरड आपण तयार करून घेतले आहे मिरची आणि लसणाची. हे पहा, अशा पद्धतीने ही संपूर्ण भरड यामध्ये टाकायची आहे. यामध्ये टाकायचं मीठ चवीनुसार. आता मीठ टाकल्यामुळे काय होणार, ह्याला पाणी सुटणार आणि जेवढं पाणी सुटेल ह्याला तेवढ्यामध्येच आपल्याला तांदळाचं पीठ मळून घ्यायचं आहे यामध्ये. तर आता जेवढं मावेल थोडं थोडं करून तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि छान घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तांदळाचं पीठ जे आपण नेहमी भाकरीसाठी किंवा मोदकासाठी घेतो तेच पीठ आहे दळून आणलेलं. तुम्ही विकतचं देखील घेऊ शकता. छान असा हा गोळा एकजीव करायचा आहे आणि सर्व मसाले याला लागतील. मसाले फारसे काय टाकले नाही आपण, मिरची लसूण ते एवढंच टाकलेलं आहे. ते छान याला लावून घ्यायचं आहे आणि पीठ तयार करून घ्यायचं. मळत आलं पीठ की यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर देखील टाकायचा आहे. आपण मिरची वाटता वेळेस सुद्धा कोथिंबीर टाकला होता आणि नंतर सुद्धा बारीक चिरून टाकायचा. खूप छान लागते कोथिंबीर यामध्ये, नक्की टाका आणि भरपूर असा टाका. तर हे पहा, आपलं हे पीठ छान असं तयार झालं आहे. लगेचच याचे आपण वडे तयार करणार आहोत. झटपट होतात आणि खूप छान लागतात खायला. प्रवासाला तुम्ही नेऊ शकता, भरपूर दिवस टिकतात सुद्धा. यामध्ये आपण पाणी अजिबात वापरलं नाही त्यामुळे. तर आता चला लगेचच तेल गरम करायला ठेवू आणि वडे करू याचे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्याचे अशा हातावर वडे तयार करायचे. थापून देखील आपण याचे वडे बनवू शकतो किंवा मग असे हातावर देखील जाडसर तयार करायचे आणि लगेचच तळायचे आहेत. मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. तुम्ही छोटे मोठे तुमच्या अंदाजाने हे वडे बनवायचे आहेत. मी आता छोटे छोटेच बनवत आहे. असे बनवून देखील घेऊ शकता आणि नंतर तळले तरी चालते. आता मी एक दोन बनवून घेते, म्हणजे पटापट आपल्याला तळता येतील. बघा अशा पद्धतीने आपण हे बनवून घ्यायचे. मध्यम आचेवरती तळायचे आहेत, म्हणजे कसं आतपर्यंत छान कुरकुरीत झाले पाहिजे आणि व्यवस्थित तळल्या गेले पाहिजेत.
छान असा हा मस्त तळून तयार झालेला आहे. आपण काढून घेऊ. बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे गॅस बंद करून घेते आणि छान हे वडे काढून घ्यायचे आहेत टिश्यू पेपरवरती. तर हे पहा, आपले दुधीचे वडे तयार झाले आहेत. कसे झाले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.